shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा ही कालभैरव जयंती तेवीस नोव्हेंबर रोजी म्हणजे आज शनिवारी साजरी करण्यात येणार आहे. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरवांच्या जन्माबाबत प्राकट्य शिवपुराणात एक महत्त्वपूर्ण कथा सांगितली गेली आहे. कालभैरवांच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिव यांच्या रौद्ररूपात कालभैरव यांचा जन्म झाला. मान्यतेनुसार कालभैरव जयंतीच्या दिवशी मध्यरात्री भगवान शिवांची पूजा केल्याने प्रत्येक रोग दोषापासून मुक्ती मिळते, तसेच सुख समृद्धी नांदते. या दिवशी कालभैरवांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला खूप लाभ होतो. त्याचबरोबर कालभैरव जयंतीच्या निमित्ताने काही सोप्या उपायांचा अवलंब करून शनीची साडेसाती, राहू केतू दोष, कालसर्प दोष इत्यादीपासून मुक्ती मिळवू शकता. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय साधा सोपा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शनिवारी आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपले सर्व दोष, नकारात्मकता, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊन कालभैरवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या दिवशी दुपारी बारा वाजता कालभैरवांचा जन्म झालेला होता, त्यामुळे आपल्याला संध्याकाळी चार नंतर घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन काही सेवा व उपासना करायच्या आहेत. बघा, हे जे कालभैरव आहे ते न्यायाची देवता मानली जातात, त्यामुळे आपल्या हातून घडलेल्या कळत नकळत चुकांमधून मुक्तता हवी असेल, कारण माणूस म्हटलं की ह्या चुका होणारच आणि त्या जाणून बुजून केलेल्या असतील किंवा चुकून आपल्या हातून झालेल्या असतील, त्याची शिक्षा ही आपल्याला भोगावीच लागते आणि अनेक अडचणी, समस्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, नेहमी पैशाच्या अडचणी घरामध्ये असतात, वारंवार तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं, मुलांविषयक काही समस्या असतात, घरामध्ये असलेली मुलं सतत चिडचिड करतात, लहान मुलं किरकिर करतात, मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. त्याचबरोबर घरातील कर्त्या व्यक्तीच्या बाबतीतही असं होतं की बाहेरून घरात आल्याबरोबर त्यांची खूप चिडचिड होते, घरातील इतर सदस्यांवरती ते रागराग व्यक्त करतात.
घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात. वास्तुदोषामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष तुमच्या लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. कोणाकडे तुमचे पैसे अडकलेले असतात आणि ते पैसे खूप वेळा मागूनही ती व्यक्ती तुमचे पैसे परत करत नाही. यासारख्या अनेक समस्यांमधून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी काही साधे सोपे उपाय करावेत. तर पहा, आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कालभैरवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आजचा जो नैवेद्य असतो तो म्हणजे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. त्यावरती तुम्हाला कांद्याची फोड आणि एक लिंबाची फोड ठेवून हा नैवेद्य कालभैरवांना अर्पण करायचा असतो. तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही जवळच असलेल्या कालभैरवांच्या मंदिरामध्ये जा. तिथे जाऊन तुमच्या हातून घडलेल्या कळत नकळत चुकांबद्दल माफी मागा, कारण बऱ्याचदा आपल्या हातून झालेल्या चुकांमुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि समस्या ह्या येत असतात. आता हा जो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे त्याआधी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या हा दिवा जो आहे तो तुम्ही कणकेचा तयार करू शकता. तर त्यासाठी थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची आणि थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आणि याचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता हा दिवा तयार केल्यानंतर या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचंच तेल तुम्हाला घालायचं आहे. या दिव्यामध्ये चारही बाजूला म्हणजे चौमुखी दिवा असल्याने चार जोडवाती तुम्हाला घालायच्या आहेत. आता हा दिवा तयार केल्यानंतर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि हा जो चौमुखी दिवा आपण तयार केलेला आहे हा दिवा आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्ही लावू शकता. आता हा दिवा लावत असताना थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा, दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी ही नकारात्मकता आहे ती नष्ट होऊ दे आणि ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा तिथे बसून जप करायचा आहे. त्याआधी आपल्याला देवघरासमोर बसून अकरा वेळा कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक जे आहे ते नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. तुम्ही ते पठण करू शकता. तुम्हाला वाचता येत नसेल कारण ते संस्कृतमध्ये आहे तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. अकरा वेळाच तुम्हाला आजच्या दिवशी श्रवण किंवा पठण करायचं आहे. या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, तुम्हाला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि कालभैरवांचा अखंड आशीर्वाद तुम्हाला लाभेल. कारण सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी कालभैरवांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा घरामध्ये करता त्याचं तुम्हाला फळ मिळतंच. पण आजच्याच दिवशी फक्त कालभैरवाष्टकचं पठण करायचं नाही, तर आजपासून तुम्ही रोज संध्याकाळी किमान एक वेळा तरी कालभैरवाष्टक घरामध्ये पठण करायचं आहे. एकदा सेवा केली आणि संपलं अशाने तुमच्या घरामध्ये फरक जाणवणार नाही. त्या सेवेची तुम्हाला पावर वाढवायची असेल, त्याची शक्ती तुम्हाला वाढवायची असेल तर आजपासून रोज तुम्हाला ही सेवा रोज संध्याकाळी एक वेळा करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे.
या मातीच्या भांड्यामध्ये पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूर यासाठी की यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये वाढतो. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल, पण नेहमी तुम्ही घरामध्ये भीमसेनी कापूर ठेवायला सुरुवात करा. आता या मातीच्या भांड्यामध्ये पाच भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्यानंतर आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत त्यातली एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर ज्या वस्तू घरामध्ये आहे तेवढ्याच घेतल्या तरीही चालतील किंवा तुम्ही ह्या वस्तू विकतही आणू शकता. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे तर ती म्हणजे अकरा अखंड उडदाचे दाणे, अख्खे काळे उडदाचे दाणे, उडदाची डाळ नाही तर अकरा आपल्याला उडदाचे दाणे घ्यायचे आहेत अखंड. आणि त्यानंतर आपल्याला अकरा काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळच घ्यायचे, पांढरे तीळ वापरायचे नाही. त्यानंतर आपल्याला जी महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात असते, तर चिमूटभर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातील काळी मोहरी घ्यायची आहे. आणि कापुरासोबत या वस्तू जाळण्यापूर्वी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला ह्या वस्तू सात सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. याच वस्तू उतरून घ्यायच्या, बदलण्याची गरज नाही. तर चिमूटभर पिवळी मोहरी आणि अकरा तीळ आणि अकरा काळे उडीद आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हातामध्ये पकडून घरात जेवढे सदस्य असतील, घरातील वयोवृद्ध, लहान मुलं, प्रत्येकावरून ह्या वस्तू सात सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हे मातीचं भांडं ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपण पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत. आता उंबरठ्यावरती हे मातीचं भांडं ठेवल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा ह्या वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व वस्तू टाकायच्या आहेत. उंबरठ्याच्या मधोमध कापूर प्रज्वलित करायच्या आहेत आणि कापुरासोबत ह्या सर्व वस्तू जाळत असताना आपल्याला ओम शंभू भैरवाय नमः, ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर बसू शकता किंवा उंबरठ्याच्या आतमध्ये तुम्ही बसू शकता. आणि हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दारं उघडी ठेवावीत आणि जेणेकरून जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या घरामध्ये आहेत ते घराबाहेर निघून जातील. आणि हा मंत्र जप जो आहे जोपर्यंत तुमचा कापूर जळतोय तोपर्यंत तुम्हाला करायचा आहे. आणि ज्यावेळेस कापूर पूर्णपणे जळून शांत होईल त्यावेळेस यामध्ये जी रक्षा तयार होईल त्या रक्षेने घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेतलेली आहे. त्यामुळे हे मातीचं भांडं आपल्याला घरामध्ये परत न्यायचं नाही, तर ते मातीचं भांडं तुम्ही घराबाहेर ठेवायचं आहे. त्यामध्ये असलेली रक्षा यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि घराबाहेरच असलेल्या झाडाच्या मुळांशी तुम्हाला हे पाणी जे आहे ते टाकून द्यायचं आहे. सगळी नकारात्मकता, सगळे दोष बाहेर निघून जातात, पण मातीचं भांडं तुम्ही स्वच्छ धुवूनच घरामध्ये आणायचं. आता जर तुमच्या घराच्या आसपास झाडं नसतील तर तुमच्या घराबाहेर तुम्ही एखादी डस्टबिन ठेवू शकता आणि डस्टबिनमध्ये ही सगळी रक्षा जी आहे ती तुम्हाला टाकून द्यायची आहे.
आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बघा, कालभैरव हे न्यायाची देवता आहेत. आपल्या हातून कळत न कळतपणे ज्याही चुका किंवा जेही पापं झालेली असतात त्यासाठी आपल्याला कालभैरवांकडे क्षमा याचना करायची आहे आणि हे जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते घरामध्ये आवर्जून करायचे आहेत. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.